नमस्कार, मी मीना कवडे. मी एक बंधन वधूवर सूचक केंद्रातून बोलत आहे. माझ्याकडं सर्व समाजासाठी घटस्फोटित, विधवा, शेतकरी, विधूर या सर्वांसाठीच माझं एक बंधन वधूवर सूचक केंद्र आहे. माझं ऑफिस छत्रपती संभाजीनगरला सिद्धार्थ गार्डनजवळ कार्तिकी हॉटेलच्या बाजूला शंग्रेला कॉम्प्लेक्समध्ये खाली तळमजल्यामध्ये 3 नंबरचं ऑफिस आहे. तर माझ्याकडे एक लिंगायत वाणी समाजाची मुलगी आहे. मुलीचा जन्म 14 नोव्हेंबर 1986चा मुलीचा जन्म आहे. मुलीचं शिक्षण MBA झालेलं आहे. मुलगी आता सध्या महानगरपालिकेमध्ये जॉब करीत आहे. तर मुलीची अपेक्षा आहे की मुलगा निर्व्यसनी असावा आणि छोटा मोठा बिझनेस किंवा कुठंतरी नोकरी करणारा असावा. मुलीचं अजून लग्न झालेलं नाही आहे, फ्रेश मुलगी आहे आणि मुलीला कोणत्याही कास्टचा मुलगा असला तरी चालेल, फक्त मुलगा निर्व्यसनी असावा. आणि मुलगी आता सध्या संभाजीनगरलाच राहते. तर या मुलीचा परिचय जर कोणाला आवडला असेल तर त्यांनी 8806390616 या नंबरवर संपर्क करावा. आणि आपल्या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.